अयोध्या रामजन्मभूमी स्थित श्री राममंदिर प्राणप्रतिष्ठा प्रित्यर्थ मालेगांव किर्तन महोत्सव समिती व माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या माध्यमातून ख्यातनाम किर्तनकार ह भ प चंद्रशेखर महाराज देगलूरकर पंढरपूर यांचे सुश्राव्य कीर्तन रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी आठ ते दहा वाजे दरम्यान पोलीस परेड मैदान, कॉलेज ग्राउंड, मालेगाव येथे पार पडले. यावेळी हजारो भाविकांनी सहपरिवार कीर्तनाचा लाभ घेतला.
ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय.
यानंतर महाराजांसोबत आलेले विशाल गुरुजी छत्रपती संभाजीनगर यांचा सत्कार सुनील माऊली देवरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्मान चिन्ह द्या लवकर.
खायाची रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच.
खूप छान.
तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जाग यावी अशी त्याची भाषा, दुश्मनाला धाक देवी शिवरायांचं नाव गड गाव.
श्रीराम पथकचे हर्षल जाधव, उत्कर्ष महाले या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करीत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय. टाळी वाजवा सर्वांनी. जय जय राम, हरी जय जय राम.
भुसे साहेबांच्या सोबत मागे सर गणू.
रवींद्र महाराज पवार आणि त्यांना साथ.
जाधव यांच्या सहकार्यातून ही प्रेरणा सर्व लहान तरुणांना मिळत असते. श्रेयस सोनवणे आणि रोहितजी बागुल
छत्रपती शिवाजी महाराज की.
सुद्धा आपल्याला असेच सहन करायचे आणि जर का वार सहन करायचे असतील तर हातात ढाल पकडणे महत्वाचं आहे. ती ढाल आपले आपल्या संस्काराचा असली पाहिजे आणि आपल्या शस्त्राची आणि शास्त्राची असली पाहिजे. ही सराव प्रमुख हिमांगी आणि ईशा या आपल्या समोर.
हरिभक्त कृष्णा महाराज तसेच हरिभक्तीपरायण विजय महाराज मालेगाव या पथकाच्या सर्व टाळी वाजवायचं आहे.
सर्वांनी दोघे हात वरती ठेवायचे, जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत, सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम, सियावर रामचंद्र की, पवन सुता हनुमान की.
अतिशय सुंदर पद्धतीने. एक मिनिट जरा स्पीकर बंद करा, गाणं बंद करा.
जन्म मिळतो की नाही सांगता येत नाही, म्हणून आता चिंतन करा. हरी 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 विठोबा.
तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर. मकर कुंडले पती श्रवण, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कास पीतांबर आवडे निरंतर हेचे ध्यान, तुळसी हार गळा कास पीतांबर, तुळसी हार गळा कास पीतांबर.
रूप पाहता
सुख झाले हो साजनी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा, तोहा माधव बरवा.
पाहिना श्रीमुख आवडीने, पाहिना श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
सार्थक झाले. माननीय नामदार दादाभाऊ भुसे यांना मी विनंती करतो, मालेगाव तालुका सप्ताह समितीच्या वतीने आपण महाराजांना सन्मानित करावं.